मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं आपलं आयुष्य सुंदर बनवावं, सुंदर असावं आणि त्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टींना महत्त्व द्यायचं आणि काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायचंय. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींना महत्त्व द्यायचंय आणि कुठल्या गोष्टींकडे सरळ दुर्लक्ष करायचंय, जेणेकरून आपण आपलं आयुष्य खूप सुंदर बनवू शकतो. चला तर पाहूया त्या कुठल्या गोष्टी आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yogesh Shah, life and mindset coach. Number वनचा point म्हणजे मूर्ख लोकांशी कधीही हुज्जत घालू नये, कारण की त्याच्याने आपली एनर्जी वाया जाते आणि आपला वेळ वाया जातो आणि दोन्ही पण गोष्टी आपल्याकडे लिमिटेड आहेत आणि ह्या लोकांना मजा वाटती, त्याच्यामुळं आपली त्याच्यामुळं आपलं नुकसान होतं, आपली एनर्जी ड्रेन आउट होती, आपला वेळ पण वाया जातो. इंग्लिशमध्ये असं म्हणतात, pig don't fight with a pig. Pig बरोबर म्हणजे डुकराबरोबर फाईट करू नका. Don't fight with a pig. When you fight with a pig, you both fall in a gutter, you both get dirty and pig loves that. म्हणजे काय की ज्यावेळेस आपण ह्या लोकांची ज्या हुज्जत घालायला सुरुवात करतो त्यांना अजून मजा यायला लागते. तर त्यामुळं don't fall into that trap. त्या ट्रॅपमध्ये आपण अडकायचं नाही. सरळ आपण ह्या लोकांचं एकच काम असतं, आपली एनर्जी सक करायचं, ड्रेन आउट करायचं. त्यामुळं कम्प्लिटली इग्नोर करायचं ह्या लोकांना, तिथं जास्त वेळ आपला द्यायचा नाही, आपली एनर्जी तर बिलकुल द्यायची नाही. मित्रांनो, तुम्हाला पटला मुद्दा तर जरूर कॉमेंटमध्ये येस लिहा. दुसरा महत्वाचा पॉइंट म्हणजे focus on your journey, not you on past. म्हणजे तुमच्या भूतकाळाबद्दल जास्त विचार करून फार रिग्रेटफुल आयुष्य जगू नका की हे राहून गेलं, ते राहून गेलं, मला ते करायचं होतं. हे अजून जो आजचा टाइम आहे तो टाइम इम्पॉर्टंट आहे. बरेचसे लोक एकतर भविष्यात जगतात, भविष्याची चिंता करत राहतात किंवा भूतकाळातल्या गोष्टी ज्या आहेत पास्टमधल्या त्याचा रिग्रेट करत राहतात. सगळ्यात महत्वाचा दिवस आजचा दिवस आहे, आजचा क्षण आहे. त्याच्यामुळे आजमध्ये जगायला शिका, प्रेझेंटमध्ये जगायला शिका. आणि म्हणूनच आपण त्याला म्हणतो प्रेझेंट, की because it is a gift. म्हणजे आजचा दिवस जो आहे ना तो एक गिफ्ट सारखा आहे, म्हणून आपण त्याला प्रेझेंट म्हणतो. तर प्रेझेंट जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. आणि भूतकाळाबद्दल रिग्रेट राखू नका, जे झालं ते सोडून द्या. आणि भविष्यातल्या मेजॉरिटी गोष्टी, ज्या ऐंशी टक्के गोष्टी, अशा गोष्टी खूप तुम्ही चिंता करताय, त्या ऐंशी टक्के गोष्टी होणार पण नाही तुमच्या लाईफमध्ये. तर don't worry about it. तर live in the present, be happy. तिसरी गोष्ट म्हणजे focus on yourself and don't chase people. स्वतःवरती फोकस करा, काही लोक आहेत ते तुमच्या आयुष्यातून निघून जाणार आहेत. काही लोक थोड्या दिवसांसाठी किंवा काही लोक, असं इंग्लिशमध्ये म्हणतात, some people will be there with you for a season. एका सीझनसाठीच ते लोक असतील. Some people will be there with you for a reason. एका रिझनसाठीच असतील काही लोक त्यातली. जसं त्यांचं रिझन निघून गेलं, जसं त्यांचा स्वार्थ साधला गेला, ते निघून जातील. काही लोक थोड्या दिवसांसाठी म्हणजे सीझनसाठीच असतील. And some people will be there with you for a lifetime. आणि काही लोक तुमच्या आयुष्यामध्ये लाईफ टाईमसाठी असतील. तर जे लाईफ टाईमसाठी आहेत अशा लोकांना चेरिश करा. जे निघून गेलेत त्या लोकांचा विचार करू नका. ते लोक either they were for a season or a reason. ते लोक एका सीझनसाठी होते किंवा एका रिझनसाठी होते, ते लोक निघून गेलेले आहेत. तर don't worry about it. जे लोक आहेत तुमच्या बरोबर, they are your real assets, family and friends and near and dear ones. Cherish them, म्हणजे they are the most precious thing. पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे ट्रस्ट your self. स्वतःवर विश्वास ठेवा. जर आपण आपल्या स्वतःवरच विश्वास नाही ठेवला तर लोक कसे आपल्यावर विश्वास ठेवतील आणि त्यांनी आपल्यावर विश्वास का ठेवावा? म्हणून believe in yourself, and when you believe in yourself, world will do the same. World will start believing in you. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या कॅपॅसिटी, स्वतःच्या कॅपॅबिलिटीवरती विश्वास ठेवा. God never makes junk. देव कधीच खराब कोणाला बनवणार नाहीये. So you are the God's child म्हणतात ना, तसं आपण सर्वजण आहोत. त्यामुळं just believe in yourself. आपला माइंडसेट एकदम पॉझिटिव्ह ठेवा. लहानपणापासून बऱ्याच गोष्टींचा आपल्यावरती प्रोग्रामिंग झालेलं आहे. त्यातल्या खूप साऱ्या गोष्टी निगेटिव्ह प्रोग्रामिंग झालेलं आहे आणि त्यासाठी आपण ते रिप्रोग्राम करू शकतो आपल्या स्वतःसाठी. तर आपला माइंडसेट is everything. आपण गोष्टींकडे कशा ह्यानी पाहतोय, निगेटिव्हनी पाहतोय का पॉझिटिव्हनी पाहतोय, फार इम्पॉर्टंट आहे. Your mindset is everything. तर आप त्यासाठीच ऍक्च्युली माझं दोन तासाचं वर्कशॉप पण असतं, rewire your mind, transform your life. आपल्याला वाटतं की आपलं लाईफ ट्रान्सफॉर्म व्हावं, पण त्यासाठी आपल्याला आपल्या माइंडवरती काम करायचं. फर्स्ट इंटरनल ग्रोथ होईल आणि नंतर एक्सटर्नल बाहेर दिसेल. It is an inside out job. तर त्यासाठी जर तुम्हाला वेबिनार अटेंड करायचं, कम्प्लीट फ्री आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, जॉईन करा आणि तुम्ही अपकमिंग वेबिनार अटेंड करू शकता. माझं जे मिशन आहे त्यामध्ये फिअर, अँझायटी किंवा लॅक ऑफ क्लॅरिटी, कन्फ्युजन अशा एक लाख लोकांना मदत करायची, ज्यांना ह्या सगळ्या प्रॉब्लेम्समधून त्यांना कॉन्फिडन्स आणि क्लॅरिटी द्यायची आणि त्यांचे ड्रीम्स अँड गोल्स अचीव्ह करण्यासाठी, फास्ट वेमध्ये अचीव्ह करण्यासाठी त्यांना मदत करायची. हे या मिशनवरती मी काम करतोय. तर तुम्ही जरूर इथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये सगळे अपडेट्स येतील. नेक्स्ट पॉईंट आहे cherish your family, friends and family. तुमच्याकडे कदाचित खूप काही गोष्टी नसतील, पण when you have your family, तुमची फॅमिली, तुमचे फ्रेंड्स जे जवळचे आहेत, नियर अँड डिअर्स आहेत, तुमचे मुलं आहेत, पॅरेंट्स आहेत, आई वडील आहेत, तुमची जी फॅमिली आहे ना, cherish that. That is your real assets. हे तुमची खरी संपत्ती आहे. त्यामुळं cherish it, don't take it for granted. आपण बऱ्याच वेळा ह्या लोकांना आपण we take it take them for granted आहेत असं समजतो, पण they are the real people. ज्यावेळेस तुम्हाला लाईफमध्ये टफ टाइम येईल, ते लोक तुमच्या लाईफमध्ये पहिले धावून येतील. ते त्या लोकांना चेरिश करा, don't take them for granted. आयुष्य सुंदर आहे आणि त्याला जर अजून सुंदर बनवायचं असेल तर भरपूर प्रवास करा, भरपूर ट्रॅव्हल करा, सुंदर अशा लॉंग जर्नीवरती निघून जावा. एक तर तुमच्या कारमधून किंवा सुंदर ट्रेननी मस्त ट्रॅव्हल करा. जेवढं तुम्ही ट्रॅव्हल कराल, अलग अलग ठिकाणं फिराल, तेवढं तुम्ही जास्त एक्सप्लोर कराल दुनिया, भारत देश, तेवढं तुम्हाला महाराष्ट्र आपला, जेवढे अलग अलग किल्ले, गड जिंक तुम्हाला चढता येतील तेवढं एक्सप्लोर करा. कोकणात फिरायला जावा, राजस्थान बघा, अलग अलग ठिकाणं बघा. तेवढं तुम्ही एक्सप्लोर कराल तेवढं तुमचं माइंड अजून ओपन होईल, आपला माइंड ब्रॉड होईल, आपला माइंडसेट एक जो नॅरो माइंडसेट आहे ना, आपण broad mindset, winners mindset, growth माइंडसेटचा विचार करू. बऱ्याचशा नवीन नवीन कल्पना, आयडियाज तुमच्या माइंडमध्ये यायला लागतील. त्यामुळे ट्रॅव्हल करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही सायकलिंग करा, एनी टाईप ऑफ ट्रॅव्हल करा, अलग अलग ठिकाणं जावा, तुम्ही कारमधून जावा, बाईक करून जाऊ शकता, ट्रेनचा प्रवास, एअरचा प्रवास, जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं ट्रॅव्हल करणं, तेवढं ट्रॅव्हल करा. नेक्स्ट आहे मित्रांनो, खूप चांगली चांगली पुस्तकं वाचा. असं म्हणतात की तुम्ही आजपासून पाच वर्षानंतर कुठं असाल ते डिपेंड करतं दोन गोष्टींवरती. एक तर आहे की तुम्ही कुठल्या टाईपची पुस्तकं वाचता आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुठल्या कुठल्या टाईपच्या लोकांबरोबर तुम्ही राहता, तुमचं असोसिएशन कुठल्या लोकांबरोबर आहे आणि तुम्ही कशा पद्धत प्रकारची पुस्तकं वाचता. तर अशी पुस्तकं वाचा ज्याच्याने तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲडिशन होईल. अशा लोकांशी संगत करा जे तुमच्या लाईफमध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲड करतील. तर Read good books and associate with right kind of people. आणि फायनली माझा मेसेज असा आहे की life is beautiful. Life, आपलं जे लाईफ आहे ते एखाद्या पुस्तकासारखं आहे. त्यातले काही एखादं पान किंवा एखादा चॅप्टर खराब असू शकतो, पण पूर्ण पुस्तक खराब नसतं. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही टफ टाइम आला असेल, काही चेंजेस, चॅलेंजेस असतील, तर असं समजू नका की पूर्ण आयुष्य खराब आहे. पूर्ण आयुष्य खराब नाही, त्यातलं एक चॅप्टर किंवा एक पान खराब आहे. तर life is beautiful, enjoy your life to the fullest. आणि त्यासाठी आपलं माइंडसेट वरती काम करणं, स्वतःवरती काम करणं, सेल्फ डेव्हलपमेंटवरती काम करणं अतिशय महत्वाचं आहे. कारण की आपण आपल्या आजूबाजूच्या गोष्टींवरून इतकं सेल्फ निगेटिव्ह प्रोग्रामिंग झालेला असतो की त्याच्यासाठी आपल्या स्वतःला प्रोटेक्ट ठेवणं, आपल्या माइंडला प्रोटेक्ट ठेवणं फार इम्पॉर्टंट असतं. आणि त्याच्यासाठीच मी माझ्या कम्युनिटी बेस्ड एज्युकेशन करतो. तुम्हाला त्याची माहिती घेणे घ्यायची असेल तर वेबिनार जरूर अटेंड करा. ट्रा Rewire your mind, transform your life. आपण आपलं लाईफ ट्रान्सफॉर्म करू शकतो. जे झालंय ते विसरून पुढचं जे लाईफ आहे ते पूर्णपणे आपण चेंज करू शकतो, just with our right thoughts. कारण की थॉट्स बिकम्स थिंग्स. जे तुमचे थॉट्स आहेत त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. What's in your head will be in your hand. जे तुमच्या डोक्यामध्ये आहे ते एक दिवस तुमच्या हातामध्ये असणार आहे, म्हणजे तुमच्या लाईफमध्ये ते येणार आहे. त्याच्यामुळे ते आपण कुठल्या प्रकारचे विचार करतो हे फार इम्पॉर्टंट आहे. आणि माझं जे वर्कशॉप आहे ते जरूर तुम्ही अटेंड करा. तुम्हाला त्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही जरूर माझ्या कम्युनिटी बरोबर पण जॉईन होऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. तुम्हाला ह्यातला कुठला पॉईंट आवडला किंवा अजून काही तुम्हाला वाटतं का की ऍड करायला पाहिजे, तर जरूर कॉमेंट बॉक्सचा वापर करा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की अशाच व्हॅल्यू ॲडिशनचे व्हिडिओज मी बनवत असतो. Thank you so much. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.